कचरा वेचकांच्या सन्मानासाठी महापालिकेत नमस्ते योजनेचा शुभारंभ. शिक्षण, आरोग्य आणि ओळखीचा हक्क कचरा वेचकांना मिळणार सरकारकडून थेट लाभ. महागाईच्या काळात कचरा वेचकांची परिस्थिती अत्यंत गंभीर. विकास उडानशिवे. अहिल्यानगर प्रतिनिधी. केंद्र सरकारच्या नमस्ते योजना अंतर्गत कचरा वेचकांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी अहिल्यानगर महापालिकेत या योजनेचा औपचारिक शुभारंभ करण्यात आला. कागद, काच, पत्रा कष्टकरी पंचायत अहिल्यानगर यांच्या वतीने आयोजित बैठकीत उपयुक्त संतोष टेगले यांच्या हस्ते या उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी महापालिकेचे घनकचरा व्यवस्थापक अशोक साबळे, पुणे येथील कष्टकरी पंचायतीच्या वैशाली उषा अशोक, स्वाती पाटील, कविता मैत्री, चंचल कोष्टी तसेच अहिल्यानगर जिल्हा समन्वयक विकास उडनशिवे उपस्थित होते. कचरा वेचक प्रतिनिधी लंकाबाई शिंदे, कमल खुडे, विठाबाई साबळे, नंदाबाई सोनवणे व रामवाडी तसेच शहरातील कचरा वेचक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. वैशाली अशोक म्हणाल्या की, केंद्र सरकारच्या नमस्ते योजनेतून कचरा वेचकांची अधिकृत नोंदणी केली जाणार आहे. या नोंदणीद्वारे त्यांना ओळखपत्र मिळणार असून त्यांच्या कामाला अधिकृत मान्यता मिळणार आहे. नोंदणीकृत कचरा वेचकांना आयुष्यमान भारत आरोग्य विमा योजनेचा लाभ, त्यांच्या इयत्ता पहिली ते आठवी मध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलांना तीन हजार पाचशे रुपयांची शिष्यवृत्ती तसेच त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने आवश्यक किट्स मिळणार आहेत. त्यानुसार सर्व कचरा वेचकांनी तातडीने नोंदणी करावी असे आवाहन त्यांनी केले. विकास उडनशिवे यांनी कचरा वेचकांच्या अत्यंत कठीण जीवनस्थितीवर प्रकाश टाकताना सांगितले की, कचरा वेचकांची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. महागाईच्या काळात कचरा वेचून मिळणारी रक्कम अतिशय तुटपुंजी आहे. कचरा वेचक समाजात स्वच्छतेसाठी मोठा हातभार लावत आहे. त्यांच्या कामाची पत वाढली पाहिजे. त्यांना जीवन जगण्यायोग्य किंमत मिळाली पाहिजे. या दृष्टिकोनातून शासनाने एक वेगळी योजना राबवण्याची गरज आहे. मुलांचे शिक्षण, आरोग्य आणि दैनिक गरजा भागविण्यासाठी अनेक अडचणींचा सामना त्यांना करावा लागत आहे. नमस्ते योजनेच्या माध्यमातून कचरा वेचकांच्या मुलांना मिळणाऱ्या शिष्यवृत्तीमुळे मोठा आधार झाला आहे. आरोग्याबद्दल देखील सहकार्य मिळाले असल्याची भावना व्यक्त केली. उपायुक्त संतोष टेगले यांनी कचरा वेचक हे शहर स्वच्छ ठेवण्यासाठी योगदान देत आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेऊन केंद्र शासनाने नमस्ते योजनेच्या माध्यमातून त्यांना शासकीय योजनांच्या प्रवाहात आणले आहे. ही अत्यंत स्वागतार्ह बाब असून याचा कचरा वेचकांनी लाभ घेण्याचे त्यांनी स्पष्ट केले.
विकास उडानशिवे यांचं मनापासून आभार मानतो आणि अभिनंदनही करतो की त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. ऍक्च्युली आपल्या मॅडम जे आलेले आहेत त्या पुण्याहून आपल्यासाठी आलेले आहेत. म्हणजे तुमची नोंदणी करून घेण्यासाठी, जी नोंदणी खूप दिवसापासून प्रलंबित होती, म्हणजे त्याला आपण बरेच दिवसापासून प्रयत्न करतोय, मला वाटतं ही नोंदणी व्हायला पाहिजे. तुमचे सर्टिफिकेट्स वगैरे जे आहेत, प्रमाणपत्र, त्या तुमच्या मुलांसाठी जी शिष्यवृत्ती मिळते त्याच्यासाठी जी प्रमाणपत्र आहेत त्या प्रमाणपत्रासाठी सुद्धा उडान शिवेंनी भरपूर प्रयत्न केले आणि आम्ही ते प्रमाणपत्र दिलेले आहेत. आता त्यांचं मिळाली का स्कॉलरशिप मिळाली का?
नाही, स्कॉलरशिप ह्या वर्षी मिळाली नाही.
हा, म्हणजे स्कॉलरशिप आता मिळत नाही. साडेतीन हजार रुपये वर्षाला स्कॉलरशिप आहे ना.
वर्षाला मिळेल.
साडेतीन हजार रुपये म्हणजे भरपूर मोठी रक्कम झाली.
भरपूर
म्हणजे पुस्तकं वह्यांचा खर्च कमीत कमी थोडस एखादा ड्रेस वगैरे तरी कमीत कमी येऊ शकतो त्याच्यामध्ये.
येऊ शकतो.
चांगला कार्यक्रम तुम्ही आयोजित केलाय आणि नोंदणी मला वाटतं किती साधारणपणे लाभार्थी असतील आपले?
आपले एक साडेचारशे लोक आहेत.
साडेचारशे लोक असतील. आता इथं बसलेले मला वाटतं एक शंभर दोनशे असतील, शंभर सव्वाशे.
दोनशे दोनशे लोक आहेत सगळे.
हे सगळे लाभार्थीच आहेत का?
हो, सगळे लाभार्थी.
हा, तर यांची नोंदणी आता पहिल्यांदा वॉर फुटिंगवर करून घेणं सगळ्यांची, हा आपल्यासाठी पहिला टप्पा राहील.
बस.
राहिलेले जे लोक आहेत त्यांना सुद्धा सगळ्यांना समन्वय साधायचा, त्यांच्याशी संपर्क साधायचा आणि त्यांची पण सगळ्यांची नोंदणी करून घ्यायची. आता तुम्ही म्हणाल, प्रत्येकाला असं वाटतं की शासनाची कुठली पण योजना असली की त्याच्यातनं काही ना काहीतरी तुम्हाला लाभ मिळाला पाहिजे. म्हणजे लाडक्या बहीण योजनेसारखं काहीतरी कुठेतरी बाबा दर महिन्याला खात्यावर पैसे वगैरे येतील किंवा कुठला तरी असा वेगळा लाभ तुम्हाला मिळेल की ज्याच्या आशेने तुम्ही कदाचित या ठिकाणी आलेला असाल. मॅडमने आत्ताच तुम्हाला सांगितलं की असे कुठलेही लाभ आत्ता तरी शासनाने तुम्हाला द्यायचे असं काही धोरण शासनाचं नाही किंवा कुठला जी आर किंवा शासनाचा काय असा आदेश वरचा नाहीये. परंतु मी तुम्हाला सांगतो की सुरुवातीच्या कालावधीमध्ये एक वीस वर्षापूर्वीचा विषय, आम्ही ज्यावेळी सर्व्हिसला सुरुवात केली मॅडम, त्यावेळी आम्ही बघायचो की कचरा वेचकांना कुठे नोंदणी वगैरे काही प्रकार नव्हता. हळूहळू त्यांची नोंदणी करून घ्या म्हणून शासनाचे आदेश आले, शासनाचे जी आर निघायला लागले. त्यानंतर आता कचरा वेचकांसाठी स्कॉलरशिप म्हणजे मुलांना स्कॉलरशिप हा विषय निघाला. त्यानंतर आता नमस्ते योजना जी आलेली आहे त्या नमस्ते योजनेमध्ये तुमच्या मुलांना स्कॉलरशिप आहे. सुरक्षा साधनांचं वाटप तुम्हाला करण्यासाठी शासनाने आदेशित केलेलं आहे किंवा सुरक्षा साधनं तुम्हाला द्यायला पाहिजेत म्हणून शासनाचे आदेश आहेत. दुसरा विषय असा आहे की कचरा वेचता वेचता किंवा हे चेंबर्स मध्ये काम करणारे जे गटारांमध्ये वगैरे काम करणारे जे लोक आहेत किंवा जे काम करतात तर त्यांचे मृत्यू होण्याचं प्रमाण आपल्या राज्यामध्ये कमी आहे पण इतर राज्यांमध्ये जास्त आहे. तर ते सुद्धा कमी करण्यासाठी ही सर्वव्यापक अशी देश पातळीवरची योजना शासनाने सुरू केलेली आहे.
हळूहळू मला असं वाटतं की या योजनेतनं तुम्हाला एक वेगळा रोजगार मिळावा, तुमचं एक उत्पादनाचं चांगलं साधन निर्माण तुम्हाला स्वतः करता यावं आणि यातनं हळूहळू तुम्हाला एक नवीन दिशा कुठली तरी मिळावी म्हणून कदाचित नवीन योजना येतील शासनाच्या की ज्याच्यामध्ये तुम्हाला आर्थिक लाभ पण मिळू शकतात. बँकेमध्ये तुमचे जर काही प्रकरण असतील, कर्ज प्रकरण असतील, तुम्हाला जर कुठले नवीन व्यवसाय चालू करायचे असतील मोठ्या प्रमाणामध्ये तर त्याच्यासाठी सुद्धा शासन मदत करायला तयार होईल असं मला वाटतं, कारण की शासनाने ह्या सगळ्या योजनांच्या संदर्भामध्ये एक सकारात्मक पाऊल उचलायला सुरुवात केलेली आहे. मी आत्ताच तुम्हाला कुठली गॅरंटी देऊ शकत नाही की हे होईल का नाही होईल, परंतु हे भविष्यामध्ये होण्याचे चान्सेस मला जास्त वाटत आहेत. कारण की पूर्वी ज्याची नोंदणी सुद्धा करायला शासन तयार नव्हतं, आज त्या असंघटित क्षेत्रातल्या लोकांची नोंदणी करायला शासन तयार झालेलं आहे आणि त्यांना एक ओळख देण्यासाठी शासनाने ओळखपत्र तयार करून दिलेले आहे. आत्ताच मॅडमनी सांगितलं की आयुष्यमान भारत नावाची जी योजना आहे की ज्याच्यामध्ये आरोग्य सुविधा वेगवेगळ्या दवाखान्यांमध्ये आपल्याला फ्री ऑफ चार्ज मिळतात. एक विमाच आहे तो, म्हणजे आता आपण जे वेगवेगळ्या विमा कंपन्या आहेत, आरोग्य विमा कंपन्या आहेत, त्यांचा विमा उतरवण्याची कॅपॅसिटी ज्यांची नाही त्यांच्यासाठी ह्या आयुष्यमान भारत सारख्या योजना आहेत. तर त्या योजनांचा लाभ सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शासन तयार झालेलं आहे आणि शासनाने आम्हाला आदेशित करून तुमच्यापर्यंत ते लाभ पोहोचवा म्हणून आमची ही जी संघटना किंवा हे जे जी टीम दिसते तुम्हाला, आता तुमचे उडान शेर साहेब आहेत, आमचे कार्यालयातले कर्मचारी आहेत, ते तुम्हाला त्याच्या बाबतीत मदत करतील.
रोजगार मिळाला पाहिजे, त्यांना कामाला पत मिळाली पाहिजे. आज कचरा वेचक सन्मानाने जगला पाहिजे, त्याच्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या संयुक्ताने ही नमस्ते स्कीम आयोजित केलेली आहे. आज इथं जमलेल्या सर्व कचरा वेचक आहेत साहेब, अशी भयानक परिस्थिती या ठिकाणी कचरा वेचकावर आहे की काय रोजचं मिळकत किती आणि खायचं काय आणि ठेवायचं काय आणि आरोग्याचा प्रश्न काय. आपल्या माध्यमातूनच आम्हाला एकशे पंचावन्न कर्मचाऱ्यांना एक स्कॉलरशिप मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती मिळण्यासाठी प्रमाणपत्र मिळाले आहे. त्या प्रमाणपत्राद्वारे मला सांगण्यास खूप म्हणजे खूप आनंद होत आहे की आमच्या दोनशे मुलांना आज ती शिष्यवृत्ती मिळणार आहे सर. साडेतीन हजार रुपये ती शिष्यवृत्ती आहे. वर्षाला साडेतीन हजार आमच्यासाठी खूप आहे सर. पहिलं मी महानगरपालिकेचं त्याबद्दल मनापासून आभार मानतो. आणि दुसरं म्हणजे मी आम्ही रामवाडीमध्ये आरोग्यवर्धिनी केंद्राची मागणी केली होती. रामवाडीमध्ये सगळ्यात जास्त कचरा वेचक आहे सर. ते आरोग्यवर्धिनी केंद्राद्वारे जी आरोग्याबाबत आम्हाला महानगरपालिकेमार्फत जे मिळेल ती खूप मोलाचं राहणार आहे साहेब. कारण की दोनशे रुपये आमचा रोजचे मिळकत आणि जर एखाद्या आमच्या बाळाला जर ताप आले तर पाचशे रुपये दवाखान्यात घालावं लागतं साहेब. पण आज ज्या पद्धतीने महानगरपालिका आम्हाला सहकार्य करते, म्हणजे जवळजवळ आमच्या आरोग्याचा प्रश्न मोफत दवाखाना जो चालू होतो तो आपल्या रामवाडीमध्ये चालू होणार आहे. रामवाडीमध्ये लालटाकीमध्ये येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या ज्या भागामध्ये कचरा वेचक जास्त आहे त्या भागामध्ये हा कार्यक्रम चालू करणार आहोत. म्हणजे महानगरपालिकेने आरोग्याबद्दल आणि पोरांच्या शिष्यवृत्तीबद्दल म्हणजे शिक्षणाबद्दल आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं आहे. त्यामुळे मी सर्वप्रथम माझ्या कचरा वेचकांमार्फत आपले आभार मानतो. आणि आता नव्याने कचरा वेचकासंबंधी आपण नवीन नवीन ठेका आयोजित करणार आहात किंवा देणार आहात असं आम्हाला कळलेलं आहे. म्हणून साहेब फक्त आम्हाला रोजगाराचा प्रश्न आता महत्वाचा आहे. आम्हाला door to door waste collect जरी आम्हाला आमच्या लोकांना दिलं तर किमान पावसा पाण्याचे दिवस जरी आमचे सुखाचे जातील असं मी आपल्याकडे एक मागणी करतो साहेब. कारण की काय परिस्थिती, सकाळी जर आमच्या महिला सकाळी सहा वाजता घरातनं बाहेर निघतात आणि पावसा पाण्याच्या दिवसामध्ये अशी परिस्थिती होती की जशी ती मोकळी कोणी घेऊन गेली की परत ती मोकळी घेऊन यावं लागते साहेब. त्यामुळे door to door waste collection आज पुण्याचे काही आमचे सहकारी आले, खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे जगात त्यांची वाहवा केली गेली. स्वच्छ नावाने त्यांनी एक हे केलं, त्यामुळं जगामध्ये पुण्याचं मॉडेल ओळखलं गेलं साहेब. त्यामुळं मला एक विनंती राहील या सर्वांच्या वतीने की आपण त्या पुण्याच्या मॉडेलबाबत नगरमध्येही तशी एक योजना आखावी. आणि बाकी काय माझ्या मी तर म्हणतो एवढ्या याच्यामध्ये पहिला दिवस इतकं जास्त बोलला असेल मी, कारण की पाहिलं इथं कोणीच नाही बोलणार आहे, म्हणून मी हे केलं. तर मी साहेबांना फक्त सुरुवातीला की जे आपले राष्ट्रसंत आहेत संत गाडगे बाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करून आपण कार्यक्रमाला सुरुवात करू अशी मी त्यांना विनंती करतो.
कचरा पंचायत पुणे इथून आले. माझ्याबरोबर माझे चार सहकारी पण आलेले आहेत सोबत. आम्ही आज इथे जे नमस्ते स्कीम आहे, दिल्लीची जी केंद्र सरकारची जी योजना आहे नमस्ते स्कीम, तर ह्या योजनेअंतर्गत नोंदणी, कचरा वेचकांची नोंदणी करण्यासाठी आम्ही सगळेजण आलो आहोत. तर नमस्ते स्कीम काय आहे सगळ्यांना माहिती आहे का? ठीक आहे. नमस्ते स्कीम ही केंद्र सरकारची योजना आहे. तर या योजनेअंतर्गत सुरुवातीला जे सॅनिटेशन मध्ये काम करणारे जे लोक होती तर त्यांचं रजिस्ट्रेशन होत होतं, पण आता त्याच्यामध्ये कचरा वेचकांचा पण समावेश करण्यात आला आहे. म्हणून आपण सगळ्या महाराष्ट्रभरातल्या दिल्ली किंवा राज्यांमधल्या सगळ्यांचं सगळ्या भागातल्या कचरा वेचकांचं नोंदणी करण्याचं ह्या योजनेअंतर्गत सांगितलेलं आहे. तर या योजनेअंतर्गत काय फायदे मिळणार आहेत कचरा वेचकांना, तर याच्यामध्ये कुठलीही पेन्शन योजना किंवा हे आत्ता काही सांगितलेलं नाही. तर याच्यातून मिळणारे फायदे कोणते आहेत, तर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं हे आहे की ओळखपत्र मिळणार आहे. तुम्ही जे काम करता त्या कामाला एक ओळख मिळणार आहे, तर त्याचे I D card प्रत्येकाला मिळणार आहे. त्याच्यासाठी आपण ते जी आता फॉर्म भरतोय आपण सकाळपासून, तर त्याच्या थ्रू I D card मिळणार आहे, ओळखपत्र. त्यानंतर आयुष्य आयुष्यमान भारत विमा योजना जी आरोग्याची योजना आहे दवाखान्याची, तर त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचे कार्ड पण तुमचे काढून घेतले जाणार आहे. तसंच जी मुलं पहिली ते आठवी मध्ये शिकतात तर त्या सगळ्या मुलांना स्कॉलरशिप मिळणार आहे. जसं सरांनी, विकास सरांनी आता सांगितलं तसं साडेतीन हजार रुपये स्कॉलरशिप मिळते दरवर्षी, तर त्या स्कॉलरशिप योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि तुम्ही जे भंगार वेचता, तर वेचायला जाताना आपण हातामध्ये ग्लोव्ह वगैरे घालतो का? नाही घालत, कारण ते आपल्याला कधी कधी ते कम्फर्टेबल वाटत नाही, त्यांनी माल काढणं किंवा निवडणं हे सोपं वाटत नाही. पण तरी सुद्धा त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून पीपीई किट आपल्याला देणार आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा काम करायला जाता तर व्यवस्थित तुमच्या हातांची सुरक्षा घेतली गेली पाहिजे, पायांची सुरक्षा घेतली पाहिजे, तुमच्या अंगावरती कोट असला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टींसाठी मदत केंद्र सरकारकडून आपल्याला येणार आहे. तर त्यासाठी फॉर्म मध्ये भरताना या सगळ्या गोष्टी विचारल्या गेल्या आहेत, म्हणून आपण या नोंदणी ही करणं गरजेचं आहे. आज इथे जेवढे लोक आलेले आहेत कचरा वेचक, तर अजूनही लोक असतील तर त्यांच्यापर्यंत पण ही माहिती जायला पाहिजे. एकही कचरा वेचक आपल्या भागामध्ये सुटला गेला नाही पाहिजे याची खबरदारी जसं आम्ही घेतोय तसंच तुमची पण जबाबदारी आहे. याच्यासाठी लागणारी कागदपत्र काय आहेत, तर आधार कार्ड लागतं, आधारला लिंक असलेला मोबाईल लागतो, कारण ओटीपी जातो त्या याच्यामध्ये. आणि मग तुमच्या घरामध्ये किती लोक आहेत, तर जी शिकणारी मुलं असतील तर त्यांची माहिती या सगळ्या फॉर्म मध्ये आपल्याला विचारली जातात. तर त्यांचं आधार कार्ड लागतात, बँक पासबुक लागतं, तुमचं जे चालू खातं आहे, लाडक्या बहिणीचं हे खातं चालत नाही, तर याच्यामध्ये जे तुमचं रेग्युलर कार्ड आहे, रेग्युलर तुमचं जे काही बँकेचं खातं आहे तर ते आपल्याला लागतं या सगळ्या गोष्टींसाठी.